नमस्कार मंडळी, मी आज बनवत आहे बटाट्याची भाजी. माझ्या मुलांना खूप आवडतं. हे आहे कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर, बटाटा उकडून सोलून घेतलेले आहे आणि हिरवी मिरची चेचून घेतलेली आहे आणि टमॅटो. आणि इथं आहे मोहरी, जिरं आणि हळद. पहिला प्रथम कढईमध्ये तेल घेतले 2 चमचे आणि तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, मोहरीला चांगलं तडतड होऊ द्या. मोहरी चांगलं तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरा आणि मग कढीपत्ता, कांदा, कांदा चांगला भाजून घ्यायचा. कांदा असा चांगला सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा भाजल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टमॅटो ॲड करायचा. टमॅटो चांगला भाजून घ्यायचा. टमॅटो आणि कांदा हे करून घ्यायचा. टमॅटो कांदा असं चांगला भाजल्यानंतर त्याच्यामध्ये ठेचा घालायचा. हिरवी मिरची चेचून घेतल्यानंतर चेचून घेतलेल्या हिरवी मिरची त्याच्यात ॲड करून चांगलं भाजून घ्यायचं. याच्यामध्ये आहे ना कांदा चांगला भाजल्यानंतर मी मिरची पावडर 2 चमचे टाकली आहे. तर ह्याच्यानं खूप छान असा स्वाद येतो.
असं मिक्स करून घ्यायचा. मग हळद 1 चमचा टाकायचा. यामध्ये मीठ स्वादानुसार. चांगलं एकजीव करून घ्यायचं परतून. यामध्ये आता बटाटा सोलून घेतलेले, कट करून घेतलेले टाकायचा. कोथिंबीर बटाटा दोन्ही मिक्स टाकायचा. हे सगळं असं करून घ्यायचं. आता तयार झाली आहे बटाट्याची भाजी. आपण सर्व करूया. हे बघा, मस्त असं खमंग वास येत आहे, छान असं टेस्ट पण लागणार. हे आपलं चपाती बरोबर रेडी आहे बटाट्याची भाजी. बटाट्याची भाजी आणि चपाती बरोबर मस्त झणझणीत झालेला आहे बटाट्याची भाजी.